चला बघ रे, आली लाईट गेली होती वाटते. चला, वायफायचं कनेक्शन गेल्यामुळे अडचण झाली. सगळ्यात महत्वाचं काय पाहून आपलं रस्व पाहतोय आपण, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर आता काय रस्व पाहून झालेला आहे, रस्वाची व्याख्या सुद्धा सांगितलेली आहे. ह्याची व्याख्या वगैरे सगळं तुम्हाला लिहून देणार आहे. दीर्घ म्हणजे काय पूर्ण, याच्या तुलनेत ह्याला कालावधी उच्चारायला जास्त लागतो. ह्याला काय म्हणायचं आहे? दीर्घ. ह्याला काय म्हणायचं आहे? दीर्घ. ह्याला काय म्हणायचं पूर्ण? दीर्घ म्हणायचं आहे. मग आपल्याला परीक्षेला सहज असतं की बाबा काय दीर्घ स्वर किती आहेत आणि ते सांगता आलं पाहिजे. कुठले कुठले पूर्ण? मग मला सांगा दीर्घ स्वर कुठले? दीर्घ म्हणजे काय पूर्ण? ऱ्हस्व म्हणजे काय? लहान. ऱ्हस्व म्हणजे काय पूर्ण? याच्या तुलनेत हा लहान. आणि दीर्घ म्हणजे काय? मोठा. दीर्घ म्हणजे काय? मोठा. दीर्घ म्हणजे काय? मोठा. लक्षात आलं का? मग काय याच्या तुलनेत मला सांगा हे कसा स्वर आहेत सगळे? दीर्घ म्हणजे मोठे स्वर आहेत. मग मला सांगा जी काय असेल काय आपण जर आता लक्षात कसं ठेवायचं हो का, जी काय असेल इकडे काय पूर्ण अ आहे तर इकडे काय येणार पूर्ण आ. काय येणार पूर्ण आ. इकडे मला सांगा इकडे कसा आहे पण आपला काना नसलेला स्वर आहे. कुठला पूर्ण नुसता अ. लक्षात आलं का? आणि हा अ कसा तयार झालेला मी तुम्हाला सांगतो. जी मी तुम्हाला काय म्हणलो होतो, याच्यापेक्षा काय होणार पूर्ण, याला दोन मात्रा लागणार आहेत. याला किती मात्रा लागणार आहेत? एक मात्रा. लक्षात आलं का? मग मला तुम्हाला सांगायचं आहे हो का, हा अ अधिक हा अ, लक्षात आलं का? असे दोन अ आलेले आहेत म्हणून याला उच्चार किती कालावधी लागतो? दोन मात्रा कालावधी लागतो. आणि याच्यापासून काय बनला? मोठा आ बनला. काय बनला पूर्ण? मोठा आ बनला. मग मला सांगा ह्या दोघांची ताकद मला सांगा कशामध्ये, एकट्यामध्ये आहे का नाही? हो का? ही आ जी आहे ना ह्या दोन अचा मिळून बनलेला आहे. कळलं पूर्ण? हा जी काय आ आहे ना ह्या दोन अचा मिळून आ बनलेला आहे. म्हणून मला सांगा ह्या दोघात मोठा कोण आहे शेवटी मग हा का हा? दीर्घ. लक्षात आलं का? याच्या तुलनेत हा मोठा आहे. हा किती वेळचा बनला मिळून एकूण दोन अचा बनलेला आहे. कळलं तुम्हाला पूर्ण? लक्षात आलं का? चला मग मला सांगा त्याच्यानंतर पुढचा जी काय स्वर आहे इकडे कसा आहे पूर्ण? ई. मग मला सांगा इकडे काय येणार आहे आपला? दीर्घ ई. कसा येणार आहे पूर्ण आपला? दीर्घ ई. कसा येणार आहे पूर्ण? दीर्घ ई. मग हे सुद्धा काय पूर्ण दोन मात्र्याचाच बनलेला आहे किंवा दीर्घ जी काय स्वर आहेत सर्व दोन मात्र्याचेच बनलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं काय दीर्घ हो का, हा एक रस्वई आणि हा एक रस्वई, ह्या दोन्ही पासून काय बनलाय आपला? हा मोठा ई बनलेला आहे. ह्यालाच काय म्हणतो आपण? दीर्घ ई म्हणतात ह्याला. लक्षात आलं का? समजलं का पूर्ण? मग मला तुम्हाला सांगायचंय हो का, ह्याला उच्चार कालावधी किती वेळ लागणार आहे पूर्ण? कमी लागणार आहे पण ह्याच्या, कारण हा एकच आहे. आणि ह्याला उच्चार कारण का, ह्याला जर समजा एक मात्रा लागत असेल, ह्याला दोन मात्रा लागणं साहजिकच आहे की, कारण दोन्ही इथं आलेत ना.
लक्षात आलं का? लहान लहान एकत्र आलं, दोन मोठं तयार झालं. हे आपल्याला स्वरसंधीमध्ये शिकायचं आहे. लक्षात आलं का? दीर्घ आदेश संधी स्वरसंधीमध्ये शिकायचं आपल्याला. ठीक आहे. म्हणून इथं थोडं बारकाईने तुम्हाला मी सांगतो. सारखं सारखं एकत्र आलं, एक मोठं तयार झालं. ठीक आहे, लक्षात आलं का? हे मी तुम्हाला शिकवणार आहे. मग त्याच्यानंतर पुढचा जी काय स्वर आहे आपला कुठला पूर्ण? उ हा स्वर आहे. कुठला पूर्ण? उ हा स्वर आहे. लक्षात आलं का? उ हा स्वर आहे. हा उ सुद्धा ह्या रस्व उच जी काय असेल काय दोनदा लिहिलेला आहे, किंवा जी काय असेल काय दोन उ ह्याच्यामध्ये मिसळलेले आहेत. लक्षात आलं का? हे आपलं एकूण दीर्घ स्वर किती पूर्ण? तीन. दीर्घ स्वर किती एकूण? तीन. दीर्घ स्वर किती पूर्ण? तीन. दीर्घ म्हणजेच काय पूर्ण? मोठा. लक्षात आलं का? दीर्घ म्हणजेच काय? मोठा. दीर्घ म्हणजेच काय? मोठा. लक्षात आलं का? जर समजा आता हे लक्ष जर ठेवायचं असेल, लक्ष जर ठेवायचं असेल तर मी तुम्हाला सांगतो, दीर्घ म्हणजे काय पूर्ण? मोठा. मग मला सांगा, रस्व म्हणजे काय? लहान. रस्व म्हणजे काय? लहान. याच्या तुलनेत याला उच्चार कालावधी कसा लागतो पूर्ण? मोठा लागतो. आता हे लक्षात कसं ठेवायचंय? आयु. लक्षात कसं ठेवायचं आहे? आयु. मग तुम्हाला सहज परीक्षेला प्रश्न असतो, खालील पैकी दीर्घ स्वरांची जोडी ओळखा, किंवा हे तीन काय करतात परीक्षेला, दीर्घ स्वर हे तीन देतात, 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर, आणि चौथा इकडला कुठला तरी देतात, इकडला ई वगैरे असं, आणि म्हणतात खालील पैकी कुठला दीर्घ स्वर नाही. मग तुम्हाला सांगता आलं पाहिजे, हे तीन माहिती असतील तर बाकीचं मग तुम्हाला पाठ करायची गरज नाही. मग लक्षात कसं ठेवायचं? दीर्घ म्हणजे पुन्हा एकदा सांगतो काय पूर्ण, दीर्घ म्हणजे काय पूर्ण? मोठा. दीर्घ म्हणजे काय? मोठा. रस्व म्हणजे काय? <clears throat> रस्व म्हणजे काय? लहान. रस्व म्हणजे काय? याच्या तुलनेत हा खूपच लहान. लक्षात आलं का? याच्या तुलनेत हा खूपच लहान. आता लक्षात कसं ठेवायचं आहे? रेंज गेली का अजून? क्लिअर दिसत नाही. ते ब्राईटनेस वाढव की तिथलं, जमल का वाढवायला तुला? दिसतंय बरं, ठीक आहे, जाऊ द्या, असू द्या. हा चला चला, सगळ्यात महत्वाचं काय? दीर्घ म्हणजे काय करणं? ज्याला उच्चारासाठी दोन